कॅरिडॉर बाधितांनी आधी विधानसभेला भाजपाला मतदान दिलं, आता मुख्यमंत्र्यांवर विश्वास दाखवला. पंढरपुरात बॅनरबाजी. पंढरपुरात संभाव्य कॅरिडॉरला विरोध करणाऱ्या समितीने मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या स्वागताचे फलक लावले आहेत. होय देवेंद्रजी, आमचा तुमच्यावर विश्वास आहे, असे म्हणत मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांचे स्वागतच कॅरिडॉर बाधितांनी केले आहे. कॅरिडॉर होणार हे माहीत असताना विधानसभेला भाजपाला मतदान केलं, आता मुख्यमंत्र्यांवर विश्वास दाखवत स्वागत केलं आहे. त्यामुळे कॅरिडॉर बाधिताचा सरकारवरचा रोष कमी होताना दिसत आहे. वतन आमुची मिरासी पंढरी, विठोबाचे घरी नांदणूक या श्री संत नामदेव महाराज यांच्या ओवी बॅनरवर लिहिल्या आहेत. पंढरपूर हे आमचे वतन आहे, विठोबाच्या घरी आम्ही नांदतोय असा संदेश देण्याचा प्रयत्न केला आहे. तसेच होय देवेंद्रजी, तुमच्यावर आमचा विश्वास आहे, पंढरीची मूळ रचना व संस्कृती आपण कायम ठेवाल, स्वागतम. पंढरपूर तीर्थक्षेत्र बचाव समिती असा उल्लेख या बॅनरवर स्पष्टपणे दिसतो आहे. एकंदरीतच कॅरिडॉर बाधितांनी भाजपाला विधानसभेसाठी मतदान केलं आणि त्यानंतर आता कॅरिडॉरची रूपरेषा समजणार त्यापूर्वीच कॅरिडॉरवादी यांनी मुख्यमंत्र्यांचं स्वागत केल्याचं दिसून येत आहे. त्यामुळे मंदिर परिसरातील कॅरिडॉर बाधिताचा सरकारवरचा रोष कमी होताना दिसत आहे.
गोविंद शिल्प घेऊन येत आहे एकूण 80 ट्विन बंगलोचा भव्य दिव्य पंढरपुरातील एकमेव प्रकल्प. आमच्या प्रकल्पाची वैशिष्ट्ये: मनाला शांती देणारं महादेवाचं मंदिर, मुख्य रस्ता सुमारे 30 फुटांचा, अंतर्गत रस्ता सुमारे 20 फुटांचा, ग्रामपंचायत योजनेचा प्रत्येक बंगलोजला स्वतंत्र नळ, सांडपाण्याची सुरक्षित विल्हेवाट, सर्व टाइल्स ग्लॉसी आणि नामांकित कंपनीच्या, सर्व स्टेअर, खिडक्या, चौकटी सुपर ब्लॅक ग्रेनाइट, दोन्ही अटॅच बाथरूम पूर्णपणे टाइल्स, पंतप्रधान हर घर नल योजना पूर्णत्वाकडे, bathroom, basin, kitchen, CP fittings हे जगवार कंपनीचे, स्टील वर्क पूर्णपणे जिंदाल कंपनीचे, 1000 लिटर पाण्याची टाकी, 150 लिटर सोलर वॉटर हीटर सोबत वॉटर प्युरिफायर, प्रत्येक बंगलोजला स्वतंत्र पार्किंग, दर्शनीय भाग पूर्णपणे डॅटो टाइल्स, टाटा प्रवेश कंपनीचे आकर्षक भक्कम दरवाजा, फुटी उंचीचे सुरक्षित कंपाऊंड. मग विचार काय करताय? गोविंद शिल्प. पत्ता: गट नंबर 95, हॉटेल अंगण शेजारी, टाकळी रोड, पंढरपूर.